राज्यात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत आहे. कोणत्या जिल्ह्यात नागरिकांनी अधिक काळजी घेणं महत्त्वाचं आहे, यासह इतर अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर आज letsupp विषय सोपाच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. राज्याच्या एकूण बाधित रुग्णांपैकी 58% रुग्ण मुंबईत सापडले. सध्या मुंबईत 1,17,437 कोरोनाबाधित रुग्ण आहेत. 1 जानेवारीपर्यंत मुंबईमध्ये 22,334 इतकी कोरोनाबाधित रुग्णांची संख्या होती आणि हे प्रमाण 70% इतकं होतं. मुंबईनंतर ठाणे, पालघर, रायगड आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक संसर्ग झाला आहे. राज्यातील एकूण 2,02,259 रुग्णांपैकी 69,829 कोरोनाबाधित रुग्ण इथे आहेत. राज्याच्या तुलनेत 34.52% corona रुग्ण या चार जिल्ह्यांमध्ये मिळून आढळून आलेत. मुंबईसह चार जिल्ह्यात 92% अधिक सक्रिय रुग्ण आहेत. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात 3000% ही वाढ झाली आहे. पुण्यात जवळपास 1000% वाढ झाली आहे. ठाणे 1077 वरून 38,105 वर पोहोचली आहे, तर पालघरमध्ये 199 वरून ही संख्या 6,381 वर गेली आहे. रायगडमध्ये 170 वरून 6,486 इतकी ही संख्या वाढली असून पुणे जिल्ह्यात 1,715 वरून 18,857 पर्यंत वाढली आहे. मुंबई, पुणे, ठाणे, पालघर, रायगड या दाट लोकवस्ती असलेल्या शहरांमध्ये पुन्हा एकदा कोरोनाचा विस्फोट होताना दिसून येतोय आणि यामुळे शहरातील नागरिकांनी अधिक सतर्क राहून अधिक काळजी घेण्याची गरज आहे.